मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग कुठे आहे म्हटलं हे बोलू ज्योतिर्लिंग आंध्र प्रदेशामध्ये, मद्रास प्रांतामध्ये, कृष्णा जिल्ह्यामध्ये, कृष्णा नदीच्या तटावर श्रीशैल नावाचा पर्वत आहे. आणि त्या श्रीशैल नावाच्या पर्वतावर म्हटले भगवान भोलेबाबाचे आपण ऐकून गेला, दोन पुत्र होते, एक गणेश आणि एक कार्तिकेय. आणि ज्यावेळेस विवाहाचा प्रसंग आला, गणपती बाप्पांना त्या ठिकाणी पूर्ण प्रदक्षिणा करायला सांगितलं असताना गणपती बाप्पांनी मायबापाची म्हणजे आईवडिलांची प्रदक्षिणा केली, पण कार्तिकेय कशाची प्रदक्षिणा करतोय? पृथ्वीची प्रदक्षिणा करतोय. इकडे गणपती बाप्पाचा विवाह झाला, कार्तिकेयांना राग आला. कार्तिक मुनी म्हणतात, अरे माझ्या भावाच्या लग्नाला मी उपस्थित राहिलो नाही आणि ज्या स्त्रीमुळे मला त्या ठिकाणी दुःख सहन करावं लागलं, मी त्या स्त्रीचं तोंड सुद्धा पाहणार नाही. संकल्प करून टाकला. हे माहिती पडलं पार्वती माताला. पार्वती माता श्रीशैल पर्वतावर येऊन त्या ठिकाणी थांबतायत आणि पार्वती मातेने सांगितलं, अरे बाळा, अरे मी तुझी आई आहे, स्त्रीचं दर्शन नको करू, पण माझं तर दर्शन कर. कारण आई ती आई असते माय बापू. आई विना सगळं काही शून्य आहे. जर आई जीवनामध्ये राहिली नाही ना, तर आईसाठी त्या ठिकाणी सगळं शून्य. आई जर नसेल तर सगळं काही जीवन शून्य आहे माय बापू. म्हणून आई कशाला म्हणावं? हे बाळा मी तुझी आई आहे. आज कार्तिक मुनींना त्या पार्वतीने सांगावं की हे बाळा मी तुझी आई आहे. आई शब्द ऐकला मायबाप ओ, आणि आज इतक्या दिवसांपासून आईच्या भेटीसाठी तडमडीसाठी, आज आईच्या भेटीसाठी तडमडत असणारे कार्तिक महाराज पुढे आले. आईची गड्या भेट झाली. आई ती आई असते मायबाप. आई कशाला म्हणावं? आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, त्याला म्हणावं आत्म्याचा ईश्वर, त्याला म्हणावं आई. जगतामध्ये सगळं काही भेटून जाईल महाराज. या शिवमहापुराण कथेच्या माध्यमाने काही ऐकायचं असेल तर आई दैवत आहे आपलं. आईला कधी दुखू नका. आई जगतामध्ये सगळं काही भेटून जाईल मायबाप हो, परंतु आई भेटणार नाही. आई जोपर्यंत जीवनामध्ये आहे ना तोपर्यंत आईची किंमत खरी आपल्याला कळेल. परंतु एकदा का आई निघून गेली ना, मग समुद्राच्या पर्वतामध्ये, समुद्राच्या तळाला जाऊन शोधून काढा, हिमालय पर्वत खोदून काढा, आई कधी परत मिळणार नाही मायबाप. अरे कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती? अरे कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती? सब कुछ मिल जाता है पर माँ नहीं मिलती. सबसे बड़ी है माँ, ओ पगले सबसे बड़ी है माँ, ओ माँ सबसे बड़ी है माँ, ओ पगले सबसे बड़ी है माँ.
सबसे बड़ी है माँ, पगले सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ.
माँ से बढ़कर कोई नहीं है, माँ से बढ़कर कोई नहीं है, वो देती है दुआ पगले
सबसे बड़े है माँ, सबसे बड़ी है माँ, माँ सबसे बड़ी है माँ.
जीवनामध्ये सगळं काही भेटून जाईल महाराज, परंतु आई भेटणार नाही. एकदा जोपर्यंत आई आहे तोपर्यंत किंमत कळत नाही. आई जन्माची अशी शिदोरी आहे जी जन्मभर पुरतही नाही आणि जी जन्मभर उरतही नाही ना, ती आई शिदोरी आहे. 90 वर्षाचा म्हातारा, 90 वर्षाचा म्हातारा सुद्धा कधी कधी आईची आठवण काढली ना तर तो 90 वर्षाचा म्हातारा सुद्धा डसा डसा रडतो ज्यावेळेस त्याला त्याची आईची आठवण येते. जगतामधील सगळ्या गोष्टींच्या उपकारांची जाणीव परतफेड करता येऊ शकते. जगतामध्ये असं एकच तत्व आहे महाराज की ज्या आईची फेड आपण कधीच करू शकत नाही. एक व्यक्ती होता, परदेशामध्ये गेला आणि परदेशामध्ये गेल्यानंतर भरपूर शिक्षण करून आला. घरी आल्यानंतर भरपूर पैसा कमवून आणला. ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना त्यांना सांगतोय, म्हटले हे बाबा हे पैसे दुपटीने घेऊन टाका आणि सांगा की तुम्ही मला ऋणातून मुक्त करून टाकलं. सगळ्या लोकांनी दुपटीने पैसे घेऊन टाकले, ऋणातून मुक्त केलं. बापाजवळ आला, बापाला सांगतोय, बाबा लहानपणापासून मोठ्यापर्यंत जे काही तुम्ही शिक्षण दिलं, जे काही खर्च केला तो मला सगळा खर्च सांगा आणि तो खर्च मी तिपटीने तुम्हाला देऊन टाकेल, आणि पण सांगा की बेटा मी तुला माझ्या ऋणातून मुक्त केलं. बापाने तिप्पटीने पैसे त्या ठिकाणी पोराकडून घेऊन टाकले आणि सांगितलं, बेटा जा, मी तुला ऋणातून मुक्त करून टाकलं. आईजवळ आला पोरगा आणि आईला सांगतोय, आई मी बापाच्या ऋणातून मुक्त झालो, मी समाजाच्या ऋणातून मुक्त झालो, मी भावाच्या ऋणातून मुक्त झालो, सगळ्यांच्या ऋणातून मी मुक्त झालो, पण आई आई सांग तुझ्या ऋणांची किंमत काय आहे, मी तुझी किंमत देतो आणि तुझ्या ऋणातून मला मुक्त व्हायचं सांग. आईने सांगावं, बेटा तुला माझ्या ऋणातून मुक्त व्हायचं ना, मला किंमत काहीच नको. नाही नाही आई असं करू नको, काहीतरी सांग, मी तुझ्या ऋणातून मुक्त, मला फक्त वचन दे, मला लिहून दे की मी तुझ्या ऋणातून मुक्त झालोय. आणि मग मात्र आईने सांगावं, तुला माझ्या ऋणातून मुक्त व्हायचं ना, जा एकच कर, फक्त रात्री माझ्याजवळ येऊन झोप, आणि जसं तू लहानपणी माझ्याजवळ झोपायचं ना तसंच माझ्या माझ्या कुशीमध्ये झोप, एवढंच सांगितलं. आज रात्रभर फक्त तू त्या ठिकाणी माझ्याजवळ झोप, झोपलास मी तुला सांगून देईल की तू माझ्या ऋणातून मुक्त झालाय.
फक्त अट एक आहे, तू माझ्याजवळ झोपशील ना तर एका शब्दाने सुद्धा बोलायचं नाही, एक शब्द सुद्धा बोलायचं नाही. रात्र झाली महाराज, आईजवळ झोपला. आता इतक्या वर्षानंतर आईची गरम ऊस त्या उब त्याला मिळाली आहे, कुस मिळाली आहे. आज तो पोरगा आरामाने झोपून गेला. परदेशातील प्रवास थकलेला आणि एवढ्या दिवसानंतर आईची कुश मिळाली, झोप लागून गेली पोराला. आणि मग नंतर रात्री 12 12:30 वाजता आई उठली, घरात गेली आणि घरातून पाण्याचा तांब्या भरून आणला. एक पाण्याचा तांब्या भरून त्या ठिकाणी ते पाणी त्या पोराच्या पायावर टाकलं. पोरगा एकदम भुचकून उठला, पण एकदम आठवलं, आईने सांगितलं एका शब्दाने सुद्धा बोलायचं नाही. पोराने ते पाय दोघं आत घेऊन टाकले. आईने हळूच हातांवर टाकलं पाणी, पोराने हात आत आत त्या ठिकाणी मध्ये घेऊन टाकले. डोक्यावर टाकलं, डोकं झटकून टाकलं पोराने, पाणी मध्येच घुसून गेला. पण आईने वरचं अंथरूण ओढलं आणि संपूर्ण पाणी, तांब्याभर पाणी त्या पोराच्या पूर्ण अंगावर शिंपडून दिलं. आज बोल उठला पोरगा, आई हीच का तुझी ऋण फेडायची पद्धत? अरे तुला वाटत नाही का काही? अगं मी इतक्या वर्षानंतर तू इथं झोपतोय आणि आज इतक्या वर्षानंतर चांगली झोप लागली मला, मी परदेशाचा प्रवास करून आलो, तू माझी झोप मोडली. अगं झोप मोडायची हीच काय तुझी ऋण फेडायची पद्धत? आणि मग मात्र आईने त्या ठिकाणी विचार मागचा पुढचा केला नाही, कानपटीमध्ये खाटकन टाकली. अरे तुझ्या एक दिवसाची झोप मोडली तर तुला एवढा राग येतोय. ऐक बेटा, अरे तुझ्या एक दिवसाची झोप बुडली तर तुला एवढा राग येतोय, मग विचार कर, तू तर सलग 2 वर्षापर्यंत माझ्या झोपी मोडत राहिला, दे त्या 2 वर्षाची किंमत. अरे तू लहान असताना सू करून द्यायचा, पूर्ण पूर्ण गोदडी ओली करून द्यायचा, पूर्ण गादी ओली करून द्यायचा. मी तुला ओल्यामधून कोरड्यामध्ये झोपवायची आणि मी ओल्यामध्ये झोपायची. सलग 2 वर्षापर्यंत मी त्या ठिकाणी सलग कोरड्या ओल्यामध्ये झोपली, तुला कोरड्यामध्ये झोपवलं. अरे 2 वर्ष सलग ओल्यामध्ये झोपायची किंमत दे. 2 वर्षापर्यंत तू माझ्या झोपा मोडत राहिला. दिवसभर झोपायचा आणि रात्री रात्रभर रडत बसायचा, रात्रभर माझी झोप मोडायचा. अरे तुझ्या एक दिवसाची झोप मोडली तर एवढा दुःख झालं तुला, तुला एवढा त्रास झाला. मग विचार कर, 2 वर्ष तू माझ्या झोपा मोडल्या. अरे 9 महिने 9 दिवस माझ्या गर्भामध्ये मी तुला वागलं. मग विचार कर, माझ्या त्या गर्भामध्ये वागल्याची दे किंमत 9 महिने 9 दिवसाची. आज धाय मोकलून रडू लागलाय पोरगा. आईचे त्या ठिकाणी चरण पकडलेले आहेत आणि धाय मोकलून रडला. अगं आई, आज समजलं मला, जगतातील सगळ्या गोष्टींच्या उपकारापासून ऋणातून मुक्त होता येऊ शकतं, परंतु आईच्या ऋणातून कधी मुक्त होऊ शकता नाही. आई अशी शिदोरी आहे जी जन्मभर पुरतही नाही आणि जन्मभर उरतही नाही, ती आई शिदोरी आहे. म्हणून आई आहे ना मायबाप हो, जोपर्यंत आपली आई जिवंत आहे ना तोपर्यंत त्या आईला ओळखा. एकदा का आई निघून गेली ना, मग संसारामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी योग जी माया जी आई देते ना, ती माया कोणीच देऊ शकणार नाही मायबाप.
जगतामध्ये जी माया आणि जी ऊब आई देऊ शकते ती ऊब आणि ती माया जगतामध्ये कोणीच देऊ शकणार नाही. एका एका मुलीचं माहेर कुठपर्यंत लक्षात घ्या माय बाप ओ, जोपर्यंत त्या मुलीची आई माहेरामध्ये जिवंत आहे ना तोपर्यंत त्या आईला त्या ठिकाणी त्या मुलीला असं वाटतं मला माहेराला झालं पाहिजे. आणि एकदा का आई निघून गेली त्या मुलीचं माहेर संपलं महाराज. म्हणून सगळ्यात सगळ्यात जीवनामध्ये जर दुःखदायक प्रसंग असेल एका मुलीसाठी, जेव्हा त्या मुलीची आई स्वर्गवासी होते ना त्यावेळेस त्या मुलीला सुद्धा दुःख होतं, आज माझी आई गेली, माझं माहेर संपलं. लक्षात घ्या माय बापू, आई आई अशी शिदोरी जी जन्मभर पुरतही नाही आणि जी जन्मभर उरतही नाही ती आई शिदोरी. आई निघून गेल्यानंतर आपल्याला किंमत कळते. आज विचारा लक्षात घ्या माय बापू, अरे ज्याला हात नाही त्याला विचारा हाताची किंमत, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाची किंमत, आणि ज्याला आई नाही ना त्याला विचारा आईची किंमत. आई काय असते? आई दुधावरची साय असते, आई वासराची गाय असते, आई लंगड्याचा पाय असते आणि आई लेकराची माय असते. तिला माय म्हणतात महाराज, तिला आई म्हणतात. आणि जोपर्यंत आई घरामध्ये आहे ना तोपर्यंत आईला ओळखून घ्या. अशी होती माझी आई जशी दुधावरची साई, अशी होती माझी आई जशी दुधावरची साई, अशी एकाएकी आली हवा, विझला मायेचा देवा.
आज विझला मायेचा दिवा, आज विझला मायेचा दिवा,
आज विझला मायेचा दिवा.
आज विझला एकाएकी आली हवा, आज भिजला मायेचा दिवा, एकाएकी आली हवा, आज भिजला मायेचा दिवा, आज भिजला मायेचा दिवा, आज भिजला मायेचा दिवा.
अशी होती माझी आई जोपर्यंत आई आहे ना तिचा ओळखा महाराज. आज 90 वर्षाचा म्हातारा जरी आपली आई त्या ठिकाणी गेली ना, इतके वर्ष होऊन गेले, पण आई विषय निघाला ना तर तो 90 वर्षाचा म्हातारा सुद्धा डसा डसा रडतो. ती आई असते. आईची माया कोणी करू शकत नाही महाराज. म्हणून आईचं ऋण कोणीच फेडू शकत नाही जगतामध्ये. जगतामध्ये आईचं ऋण कोणीच फेडू शकत नाही. म्हणून हात जोडून विनंती माझी, आपल्या आईची किंमत ओळखा. जोपर्यंत आई आहे ना, आई घराचं मांगल्य असते, घराचं अस्तित्व असते. जसं मी त्या दिवशी सांगितलं तुम्हाला, घरामध्ये बाप असला पाहिजे, त्याच पद्धतीने घरामध्ये आई सुद्धा असली पाहिजे. म्हातारे लोक, म्हातारे आई वडील घरामध्ये असतात ना, तोपर्यंत त्या घराचं छत्र त्या ठिकाणी पुण्याने भरलेलं असतं. एकदा घरातील आई वडील निघून गेले ना, त्या घराचं पुण्यच निघून जातं महाराज. म्हणून आई वडिलांची सेवा करा. आज कार्तिक महाराज आई जवळ आले आणि ढसा ढसा रडतायत. आई म्हटले तुम्ही इथे राहा, परंतु भोलेबाबाही त्या ठिकाणी आले आणि भोलेबाबांनी सांगितलं, अरे कार्तिक चल म्हटले कैलासावर परत. कार्तिकेयांना त्या ठिकाणी भगवान महादेव सांगतायत मी परत येऊ शकत नाही. भगवान महादेव सांगतायत चल कैलासावर, पण कार्तिक म्हणतात मी परत येऊ शकणार नाही, पण माझी विनंती आहे तुम्ही असं करा, इथेच तुम्ही ज्योतिर्लिंग स्वरूपामध्ये प्रतिपादित व्हा. म्हणून आज कार्तिकेयांचं ऐकून आज भगवान भोलेनाथ त्याच ठिकाणी मल्लिकार्जुन महादेवाच्या रूपाने प्रतिपादित झाले. सगळ्या देवतांनी आकाशातून पुष्पवृष्टी केली, एकच जयघोष केला, बोल मल्लिकार्जुन महादेव
की जय.
की जय.